रात दिन ध्यास तुझा माझी मला भूल ग, चिखलात उगवल फिरतीच फुल ग. कोळणाऱ्या आबाळीचा चांदम्या तोडलेला, फिरतीचा डंख गोड रगतात भिनलेला. वाटवरी काट कुट हात तुझा हातामंदी, नग नग म्हणताना झाली कशी नजरबंदी. ए पाण्या विना पाण्या विना तडफड वाळू मंदी जैसा.
चालवून किती अ, एका वर्षात उत्पन्न येत चालू होते का?
नाही, सातव्या महिन्यात उत्पन्न चालू.
म्हणजे शेवगा लागण केल्यानंतर सातव्या महिन्यापासूनच रेट किती मिळाला?
सातव्या महिन्यात उत्पन्न उत्पन्न चालू. दोनशे रुपये, दोनशे रुपये एकशे दोनशे रुपयापासून एक एकशे पंच्याहत्तर पासून दोनशे.
दोनशे रुपये किलो. नमस्कार, के एस न्यूज मराठीमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. आणि आपण आज संख तालुका जत येथील एक प्रगतशील शेतकरी आणि शेतीमध्ये वेगवेगळ्या पिकांचे प्रयोग करणारे डॉक्टर भाऊसाहेब पवार यांच्या शेवगा शेतीचे पाहणी करण्यासाठी आलो आहे. आणि आपण आज या शेवगा शेतीबद्दलचे उत्पन्न जे सध्या बा मार्केटला चांगलं असल्यामुळं आज डॉक्टरांनी जवळजवळ गेल्या महिन्याभरापासून उत्पादन मा- मार्केटमध्ये घालवायला सुरू केले आणि ते प्रत्यक्ष त्यांच्याकडून जाणून घेऊया. साहेब नमस्कार.
नमस्कार नमस्कार, बोला.
प्लॉट बघितला तर एकदम काय अं, मन सगळं हे भरून यायचं काम झालंय आणि एवढे झाडं पण चांगले आहेत आणि सध्या अं, शेवग्याच्या शेंगाला मार्केटमध्ये रेटसुद्धा चांगला आहे.
चांगलं.
आणि उत्प हे बाग लाग लागण करून किती वर्ष झाले?
चार वर्ष झालं. चार वर्ष
चार वर्षापूर्वीचे म्हणजे शे- शेवगा लागण आहे.
लागलं.
मग उत्पन्न चालवून किती व- एका वर्षात उत्पन्न येत चालू होते का?
नाही, सातव्या महिन्यात उत्पन्न चालू.
म्हणजे शेवगा लागण केल्यानंतर सातव्या महिन्यापासूनच उत्पन्न चालू होते.
सातव्या महिन्यात उत्पन्न उत्पन्न चालू.
आ, ही शेवगाची प्रजाती कुठली?
हे वसंत ओडिशी.
वसंत ओडिशी.
ओडिशी.
अं, आणि मला सांगा की त्याच्या अगोदर आपण इथं डाळिंबचं पण तुमच्याकडे लागवड केलेले होतं.
होतं.
मग डाळिंबपेक्षा शेवगा बरा वाटतोय का डाळिंब बरं वाटतंय?
शेतकऱ्याला बघा, जे पिकामध्ये इंटरेस्ट आहे ते जबरदस्त जो करतोय ते बरंच.
हा,
पण आता माझ्या माझ्या अंदाजानं मी पण एक शेतकरी आहे. डाळिंब मी चाळीस वर्ष केलेलं आहे, ऐकलं का?
बरोबर आहे.
अं, नंतर बरेच काही अटॅक आल्यानंतर डाळिंब हातातनं गेलं. बरेच भरपूर प्रयत्न केले डाळिंबचे.
बर बर.
मग नंतर शेवग्याला उतरलो. ही एक अं, विचित्रच वाटलं मला.
हा,
डाळिंबपेक्षा जास्त उत्पन्न निघालं,
म्हणजे शेवग्याचं उत्पन्न डाळिंबपेक्षा जास्त निघालं.
जास्त निघालं.
आता मला सांगा, आत्तापर्यंत तुमच्या तर शेवगाचे तोड चालू होऊन साधारण किती दिवस झाले, किती म- म्हणजे आठवडे झाले?
शेवगा तोड दोन तोड झाले ते.
हा,
दोन तोड म्हणजे एक सात सात आठ दिवस झाले कंटिन्यू
आठ म्हणजे आठ दिवसापासून तुमचे तोडे चालू झाले.
चालू आहे.
आणि मग साधारण शेवग्याला तर सध्या एका किलोला रेट किती मिळाला?
दोनशे रुपये, दोनशे रुपये ते एकशे दोनशे रुपयापासून एक एकशे पंच्याहत्तर पासून दोनशे.
दोनशे रुपये किलो. हा जे शेवगा आहे तुम्ही कुठल्या मार्केटला पाठवताय?
हे आम्ही एजंट मार्फत इथेच देतो, पार्ट्या इथेच येते
म्हणजे तुम्हाला व्यापारी येऊन इथला तुम शेवगा तुमच्या शेतातूनच खरेदी करून घेऊन जातात, म्हणजे तुम्हाला कुठल्या मार्केटला जायला लागलं नाही.
घेऊन जातो. नाही नाही
मग बरेच तुमच्या जर शेवग्याची जर शेंगाची जर सध्या स्थिती बघितली तर ती एक्सपोर्ट क्वालिटीचे शेंग दिसते.
होय,
मग व्यापारी ते एक्सपोर्टला पण घालत असतील, पण त्याचं काय तुम्हाला त्यांनी काही सांगत असतील, सांगतात का?
काय मी विचारतच नाही कशाला. तर ते काय माहिती काय आता ते ते पण म्हणा करा जमतंय
हां, तुम्हाला एक्सपोर्टचं काय ऑलरेडी तुम्ही डाळिंबचं एक्सपोर्ट केलं असल्यामुळे तुम्हाला त्याचं ज्ञान आहेच की.
करतोय ते जमतंय, पण काय सर माहिती आहे काय, वयाच्या मानानं थकावट होते मग ते करत नाही.
बरं बरं बरं.
हां
मग आता सध्या हे जे लाग शेवगा लागण केल्यानंतर आज ह्या वर्षी चौथं वर्ष साधारण आहे तुमचं. मग मला सांगा, या वर्षातून हे किती याचं भार घेता येते आपल्याला?
हे खसदार जमीन, मोठी जमीन असेल तर एकच भाग आणि माळा जमीन असेल तर दोन भाग.
हां, माळ जमिनीला दोन भार येऊ शकतात.
हे सगळं
बरं बरं. ह्याला म्हणजे औषधं वगैरे काय करण्याची गरज आहे का?
औषध नक्की करावं लागतं. सगळ्या पिकाला कसं करावं लागतं, ह्याला पण औषध करावं लागतं सर, पण प्रमाण कमी लागतं.
म्हणजे फक्त डाळिंब आणि द्राक्षेला जे जास्त प्रमाण असतंय त्याच्यात म्हणजे म्हणजे पर्सेंटेज कमी प्रमाणात म्हणजे याला उपचार करावा होत होतो.
पर्सेंटेज कमी,
म्हणजे याच्यात रोगाचे वगैरे काही धोका आहे का याच्यामध्ये?
भरपूर.
शेवग्याला पण रोगाचा धोका आहेच.
हो नाही की हे नाही केलं तर सक्सेस होतच नाही.
बरं बरं बरं. मग मला सांगा, आपण आज जे डाळिंब आपल्या तालुक्यामध्ये डाळिंबची शेतीसुद्धा भरपूर प्रमाणात आहे, पण बरेच लोक काही बोटावर मोजण्यात पण लोक सक्सेस होते, उत्पन्न घेतात, पण बऱ्याच लोकांना त्याचं उत्पन्न घेत नाही, रोग आला ते शेतकरी हताश झालेला. अशा शेतकऱ्यांना तुम्ही म्हणजे काय सल्ला देशील?
मी आतापर्यंत मी डाळिंबाला ह्या शेतकऱ्याला मी सल्ला देत होतो, तुम्ही डाळिंब लावा मी आहे, या एवढ्यापासून मी सल्ला देत होतो.
बरोबर.
तेव्हा स्वतः ते डाळिंब मनाचं त्रास केलं तर तेव्हापासून मी आता शेवग्याला शेवगा लावा म्हणून एवढंच म्हणतो, मी हे म्हणत नाही.
हां,
काय सांगताय वयाच्या प्रमाणे लई बोलायचं करायचं होत नाही. तेव्हा डे डेली तीस चाळीस गाडी येणारी, भरपूर मळावर माणसं येणारी, तुम्हाला गायडन्स देत होतो, सगळं सांग. माझ्याकडे साठ हजार शेतकरी होते.
नाही नाही, तुमच्याकडे शेतकरी सुद्धा मराठवाडा विदर्भातले सुद्धा शेतकरी मार्गदर्शनासाठी अगोदर येत होते.
साठ साठ नाही, गुजरात गुजरात राजस्थान डाळिंब करतात, आंध्रा कर्नाटका भरपूर आले ते.
हां
या ह्या सगळ्याला नाश्ता पाणी करून एक एक दिवस मुक्काम करून मी पाठवून देत होतो त्या वयाच्या प्रमाणे.
हां हां हां.
आता वयाच्या प्रमाणे तेवढं करायचं होतं
नाही नाही, तरी आता अजून म्हणजे हा सीझन आता कितीपर्यंत किती दिवसापर्यंत चालतोय?
हे सीझन
हां,
एप्रिल एंडपर्यंत
एप्रिल एंडपर्यंत याचं म्हणजे शेवगाचं उत्पन्न येत राहते.
चालते.
मग आता पण सध्या आता एक चांगला रेट आहे डायला शेवग्याला, भविष्यात ह्याचा रेट कायम स्थिर राहू शकतोय का कमी होत असतो?
नाही नाही ते राहतो सर. बरेच हे आहे ते मेडिसिन, मेडिसिन पण उपयोग होते शेवग्याचा.
बर. हां.
आणि पोटाकरता लय उपयोग आहे, इंटेस्टाईन करता लय उपयोग आहे पोटाकरता.
बर.
आणि औषध त्याचा पाल्याचं औषध करते ती.
हां. होय होय.
हे बरेच काही ट्रीटमेंट असते, बाय प्रोडक्ट भरपूर करते ती.
मग त्याच्यामुळे याचा काय म्हणजे दर कमी व्हायचं ते काय का टेन्शन नाही.
चान्सेस लई कमी. चार वर झालं मला तेच दर त्या लेवलच असेल.
म्हणजे चार आता मला सांगा, साधारण एका वर्षामध्ये तुमच्या आता हे एक तीस एकर तुमचा शेवगा आहे, त्याच्यामध्ये साधारण किती उत्पन्न आलं गेल्या वर्षी, किती आलं आणि चालू जेव्हा सुरू केलं की नाही आता एक दोन तीन तोड झाले, त्याच्यातून किती म्हणजे उत्पन्न साधारण आलं ते जरा सांगता?
या सगळं टोटल एव्हरेज मला तीनशे तीनशे वीस तीनशे नाही तीनशे वीस तीनशे ऐंशी एक साठ तीनशे ऐंशीपर्यंत माल, तीनशे टन माल, तीनशे ऐंशी टन माल
म्हणजे एका एक सीझनला म्हणजे तीनशे म्हणजे तीनशे साडेतीनशे म्हणजे एक वर्षाला तीनशे ते चारशे पावणे चारशेपर्यंत म्हणजे एवढा माल जाऊ शकतो.
एक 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 एका वर्षाला साडेतीनशे ते पावणे चारशे टन काढतो. साडेतीन ते पावणे चारशे एका वर्षाला.
मग डाळिंबपेक्षा तुम्हाला म्हणजे शेवगे शेती छान वाटले आणि तुम्ही चांगलं रुळला त्या शेतामध्ये.
हा ते काय काय झालं साहेब, योगायोगा म्हणायचं, वयाच्या प्रमाणे शेती मिळाली म्हणा, वयाच्या प्रमाणे शेती मिळाली.
<laughs> वय वय
डाळे म्हणजे होत नाही हो. आज द्राक्षे लावून वेळ झालोय मी, अच्छा तीन पीक झालो, काही उत्पन्न नाही त्यात. आणि यावर्षी ती काढणार बी.
नाही आता तसं तुम्हाला सांगू का, मुळात काय आम्ही मग काय म्हणतोय, संखमध्ये शेतीमध्ये फक्त पवार डॉक्टर सक्सेस झाल्यानंतर आता तुमचं डाळिंब बघून आम्ही सुद्धा डाळिंब केलं, पण आम्हाला ते जमलंच नाही डाळिंबचं.
हां हां
आणि बरेच तुमच्या डाळिंबमध्ये काम करणारे कामगार लोकांनी सुद्धा तुम त्यांच्या शेतात डाळिंब लावून त्यांनी यशस्वी झाले, त्यांनी थोडी थोडी शेती करून.
ते
पण तुमचे डाळिंब तुम्हीच डाळिंब काढून टाकून आता तुम्ही शेवग्याकडे वळलाय.
हां
मला सांगा, जे असे श डाळिंब शेती किंवा इतर शेतीमध्ये जे अयशस्वी झालेल्या शेतकऱ्यांनी जर शेवगाची लागण केली तर त्यांना निश्चित उत्पन्न येऊ शकते असं तुम्हाला म्हणायचं आहे.
ना उत्पन्न येते, पण त्या लेवल ट्रीटमेंट करावं लागतं,
म्हणजे जर चांगले उत्पन्न पाहिजे असेल तर त्या लेवलचे उत्पन्न म्हणजे ट्रीटमेंट ठेवायलाच पाहिजे त्याला.
चांगली ट्रीटमेंट हो.
आता सध्या तुमच्याकडे कामगार वगैरे किती आहेत साहेब?
आता हे जेंट्स बारा तर ट्वेल्व मंथ आहे, बारा महिने बारा महिने बारा ते चौदा लेबर हे ट्वेल्व मंथ आहे.
म्हणजे बारा महिने
ती एमर्जन्सी लेडीज ही एक दहा बारा. आता पुढं आता इथून ना लेडीज एक वीस आणि एक बारा, बत्तीस बत्तीस लेबर चार महिने कंटिन्यू लागणार
म्हणजे म्हणजे आता आपल्याला चार महिने बत्तीस लेबर तुम्हाला म्हणजे कंटिन्यू सम हे करावं लागणार.
शे शेवगा सीझनमध्ये.
आणि मग आता सध्या त्यांचा पगार काय आहे, पुरुषाचा काय आणि स्त्रीचा काय आहे?
जेंट्सला मी पाचशे रुपये देतो संध्याकाळपर्यंत,
हं, दिवसभर सकाळी हां
सकाळ ते संध्याकाळपर्यंत. आणि सकाळी आठ ते दोनपर्यंत चारशे दोन,
जेंट्सला आणि बायकांना जर
संध्याकाळपर्यंत साडेतीनशे,
आणि द्या- दुपारपर्यंत
तीनशे.
चालतंय. धन्यवाद सर.
<laughs> नमस्कार सर.
न- नमस्ते.